नमस्ते, आज आपण पाहतोय कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्यामार्फत कृषी महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आपण कृषी विज्ञान केंद्राच्या आतमध्ये जे जिथं नैसर्गिक व सेंद्रिय प्रकल्प आहे त्या ठिकाणी आहोत. सर, आपलं काय नाव?
नमस्कार, मी योगेश यादव, मृदाशास्त्र विषय तज्ज्ञ, ग्रामोन्नती मंडळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव.
मुक्त शेती कशी करावी, त्यासाठी काय मार्गदर्शन करा तुम्ही शेतकऱ्यांना?
आजची परिस्थिती जर बघितली आपण तर घराघरात कॅन्सर येऊन पोहोचलेला आहे. मग रासायनिक खतांचा अतिवापर असन, केमिकलचा अतिवापर असन, तर तो कमी करण्याच्या दृष्टीने कृषी विज्ञान केंद्रामार्फत हा आपण प्रकल्प उभारलेला आहे. यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन तसेच कृषी विज्ञान केंद्रामार्फत आयोजित आउटस्किलिंग ऑफ नॅचरल फार्मिंग या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना जागेवर प्रशिक्षण, डेमॉन्स्ट्रेशन आपण देऊ शकतो आणि घरच्या घरी सेंद्रिय निविष्ठा कशा प्रकारे आपल्याला तयार करता येतील याविषयीचं आपण प्रशिक्षण देतो. तसेच शेतकऱ्यांना शेतावर जाऊन मार्गदर्शनही करतो. त्यामध्ये वेगवेगळ्या निविष्ठामध्ये जर बघितलं आपण तर जीवामृत आसन, घनजीवामृत आसन, पीक संरक्षणामध्ये दशपर्णी अर्क आहे, निमास्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे. त्यानंतर खत व्यवस्थापनामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, ह्युमिकचं द्रावण आहे किंवा जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या जर जास्त असेल तर ऑटोमॅटिक आपण सेंद्रिय कर्ब वाढवणार आहोत. यामध्ये आपण बघूया की कृषी विज्ञान केंद्रामार्फत आपण हा इनपुट प्रोडक्शन सेंटर उभारलेला आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळी औषधं शेतकऱ्यांना घरच्या घरी कशा प्रकारे तयार करता येतील याचं पूर्ण प्रशिक्षण देणार आहोत.
आता हे तुम्ही इकडे हे जे ड्रम लावलेले आहेत ते काय आहे नक्की? हे EM2 द्रावण म्हटले, ह्युमिक द्रावण म्हटले, काय आहे?
आता आपल्या पिकांना लागणारी जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत किंवा मुख्य अन्नद्रव्य आहे, दुय्यम अन्नद्रव्य आहे, याचा पुरवठा करण्यासाठी आपण ही सर्व ड्रम्स लावलेले आहेत. त्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी EM आहे. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य आपण देतो, त्याच्यासाठी ह्युमिकचा वापर होतो, वर्मी वॉशचा वापर होतो. त्यानंतर आपण घरच्या घरीच पिकांच्या वाढीसाठी लागणारी जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याचं पण आपण घरच्या घरी विविध फळपिकांच्या माध्यमातून किंवा फळांच्या माध्यमातून आपण सूक्ष्म अन्नद्रव्य तयार करतो. त्याचप्रमाणे आपला शेतातील काडी कचरा आहे तो कुजवण्यासाठी आपण डिकम्पोस्टरचा वापर करतो किंवा खत कुजवण्यासाठी डिकम्पोस्टरचा वापर करतो. ते कशा प्रकारे तयार करायचं याचंही शेतकऱ्यांना आपण प्रशिक्षण देतो. त्यानंतर पीक संरक्षणामध्ये ब्रह्मास्त्र आहे, निमास्त्र आहे, दुष्पर्णी अर्क आहे. म्हणजे पिकावर येणाऱ्या मोठी आळी असन, छोटी आळी असन किंवा मावा, तुडतुडा असन, रस शोषक किडी असन, यांच्या नियंत्रणासाठी दशपर्णी अर्कचा वापर होत असतो, निमास्त्राचा वापर होतो आणि ब्रह्मास्त्राचा वापर होतो. त्याचप्रमाणे आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी, त्याचप्रमाणे विविध जीवाणू निर्मिती होण्यासाठी जीवामृत तयार करण्याचं आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. याचप्रमाणे आपण कृषी विज्ञान केंद्रामार्फत आउटस्किलिंग ऑफ नॅचरल फार्मिंग हा प्रोजेक्ट चालवतो. नैसर्गिक शेतीचे जे आधारस्तंभ आहे ते शेतकऱ्यांना कळले पाहिजेत. देशी गोवंशावर आधारित असणारी ही जी निविष्ठा आहेत ती शेतकऱ्यांना समजली तर निश्चितच त्यांचं रासायनिक खतावरचा कल कमी होणार आहे आणि एक चांगलं आरोग्यमय जीवन तसेच आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तसेच रासायनिक खतांचा वापर आपण कशा प्रकारे कमी करू हे या आपण पीक प्रात्यक्षिकाद्वारेच आपण शेतकऱ्यांना दाखवतो. त्याचप्रमाणे जी निविष्ठा आहे, कंपोस्ट खत म्हणतो आपण, यामध्ये बायोडायनामिक कंपोस्ट खत आहे, याचा वापर शेतकऱ्यांनी घरच्या घरीच तयार करता येतं. डिकम्पोस्टर, पालापाचोळा, शेणाचा वापर करून ही बायोडायनामिक आपण एक चांगल्या प्रकारे 45 दिवसामध्ये चांगलं कंपोस्ट खत तयार करू शकतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जाणारं जे आपलं गांडूळ खत निर्मिती आहे त्याचं पण आपल्याकडं युनिट आहे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आपण पूर्णपणे व्यवस्थित पॅकेजनुसार माहिती कशी देता येईल त्याचं संपूर्ण चित्रीकरण आपण शेतकऱ्यांना यामध्ये देणार आहोत. त्याचप्रमाणे स्फुरदयुक्त खतांसाठी स्फुरद रिच ऑर्गॅनिक कंपोस्ट याचं पण आपण शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. या सर्व निविष्ठांचा वापर करून आपण एक चांगल्या प्रकारची नैसर्गिक शेती करू शकतो, घरच्या घरीच इनपुट तयार करू शकतो. याचं चांगलं प्रात्यक्षिक म्हणजे कृषी विज्ञान केंद्राने आयोजित केलेला सेंद्रिय शेतीचा प्रकल्प. आपण सर्व शेतकऱ्यांनी या ग्लोबल महोत्सवामध्ये या नैसर्गिक शेती प्रकल्पास अवश्य भेट द्यावी असं मी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
आपण पाहिलं या ठिकाणी आज शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीची शेती करणं का आवश्यक आहे याचं मार्गदर्शन आपल्या सरांनी केलेलं आहे व याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आपण ह्या कृषी महोत्सवात सामील होण्याचं आवाहन सरांमार्फत व कृषी विज्ञान केंद्रामार्फत करण्यात आले आहे. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.